तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
आगामी नगरपरिषद निवडणूक, राष्ट्रवादी शरद पवार गटाची मोठी घोषणा. जळगाव जामोद आगामी नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राजकीय चित्र अधिकच तापू लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने आज अधिकृतरित्या श्री संजय बाबन पारवे यांना नगराध्यक्ष पदासाठी पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केले. ही घोषणा होताच स्थानिक राजकीय वर्तुळात नवीन समीकरणांना सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादीचा महाविकास आघाडीवर रोष. राष्ट्रवादी शरद पवार गटाने निवडणूक महाविकास आघाडीत राहून लढवण्याचा प्रारंभीचा निर्णय घेतला होता. वाटाघाटी दरम्यान काँग्रेस पक्षास सोबत घेत 4 जागांची विभागणी ठरली. मात्र उर्वरित 3 जागांवर तयारी असूनही राष्ट्रवादीला तेथे एबी फॉर्म देणे शक्य झाले नाही. यामुळे पक्षातील काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली होती. याच दरम्यान शिवसेना उबाठा पक्षाने राष्ट्रवादीच्या 2 उमेदवारांविरोधात अधिकृत उमेदवारी जाहीर करून राजकीय वातावरण ढवळून काढले. राष्ट्रवादीने या कृतीला थेट आघाडीतील द्रोह असे संबोधले असून यामुळे पक्षातील नाराजी उफाळून आली. काँग्रेसची निष्क्रियता आणि वाढलेला संभ्रम. राष्ट्रवादीने वारंवार काँग्रेसकडे आमच्या अधिकृत उमेदवारांविरोधात उमेदवार देणाऱ्या पक्षासोबत ठेवण्याची विनंती केली होती. आघाडीच्या पहिल्याच बैठकीत सर्वांनी मैत्रीपूर्ण लढतीचा शब्द दिला होता. तरीदेखील शिवसेनेने उमेदवारी दिल्याने आघाडीत तणाव निर्माण झाला. काँग्रेसकडून या विषयावर ठोस भूमिका न घेतल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाने असंतोष व्यक्त केला. राजकीय तज्ज्ञांच्या मते काँग्रेसच्या या अनिश्चित भूमिकेमुळेच राष्ट्रवादीला आघाडीबाहेर पडण्याचा कठोर निर्णय घ्यावा लागला. नाईलाजास्तव बाहेर, पण लढाई ठाम. राष्ट्रवादी शरद पवार गटाने जाहीर केले की आघाडीतील विसंगती, द्रोही वागणूक आणि समन्वयाच्या अभावामुळे आम्हाला आघाडीबाहेर पडणे भाग पडले. या सर्व घडामोडीनंतर पक्षाने आज औपचारिकपणे श्री संजय बाबन पारवे यांना नगराध्यक्षपदाकरिता अधिकृत उमेदवार घोषित केले. आगामी निवडणूक स्थानिक पातळीवर अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात असल्याने राष्ट्रवादीच्या या निर्णयाने राजकीय वातावरणात मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता लढत त्रिकोणी होण्याची शक्यता.
या निर्णयानंतर जळगाव जामोदमध्ये तीन प्रमुख घटकांमध्ये संघर्ष अधिक तीव्र होईल, अशी राजकीय तज्ज्ञांची अपेक्षा आहे. राष्ट्रवादीच्या स्वतंत्र लढाईमुळे काँग्रेस आणि शिवसेनेसमोर नवे आव्हान उभे राहिले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते आगामी निवडणुकीत विकासाचे मुद्दे, आघाडीतील मतभेद आणि पक्षांतील अंतर्गत घडामोडी मोठी भूमिका बजावतील.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.